नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
Sakri तालुका gaganbavda येथील पांडुरंग विष्णू मेंगाणे हे गव्हाणीत काम करत असताना पडल्यामुळे त्यांच्या डोक्याला जबर मार बसला. नागरिकांनी तातडीने त्यांना उपचारासाठी निवडे प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. डॉक्टरांनी प्रथमोपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी कोल्हापूरला नेण्याचे सुचवले, कारण त्यांच्या डोक्याला जबर मार बसला होता व रक्तस्रावही झाला होता, त्यामुळे पुढे नेणे गरजेचे होते. परंतु किरवे ते लोंगे दरम्यान पुराचे पाणी आल्यामुळे रस्ता पूर्णतः बंद होता व रुग्णवाहिका त्यातून जाऊ शकत नव्हती. म्हणून त्यांनी कडे येथील दुसरी रुग्णवाहिका लोंगे येथे बोलवली व येथून किरवेपर्यंत त्या रुग्णाला नेण्यात आले. किरवे येथे आल्यानंतर पेशंटला स्ट्रेचरवर झोपून सुमारे 2 किलोमीटर अंतर पुराच्या पाण्यातून जात नागरिकांनी सुरक्षितरित्या दुसऱ्या रुग्णवाहिकेत पेशंटला कोल्हापूरला उपचारासाठी पाठवले. यानंतर दुसरा एक पेशंट आला होता, त्यावेळी नागरिकांनी असेच त्याला हाताने उचलून घेत सुमारे 2 किलोमीटर पुराच्या पाण्यातून वाट काढत पुढील उपचारासाठी कोल्हापूरला पाठवले. या ठिकाणी रुग्णांचे व नातेवाईकांचे हाल होत आहे, त्यामुळे येथे लाईफ रेस्क्यू बोटची व्यवस्था करावी अशी मागणी यावेळी नागरिकांनी करण्यात आली. या रुग्णाला स्टेशनवर नेण्यासाठी रुग्णवाहिका चालक सतीश कांबळे व साक्री गावातील ग्रामस्थांनी मदत केली.
अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे 14 वर्षापासून विश्वासाचे NEWS DINDAYAL channel subscribe करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.